पालकांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी हा मी जो प्रश्न विचारलेला आहे की सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला गॅरंटी कुठं भेटतंय, बरोबर? शिक्षणामध्ये शिक्षण नॉन गॅरंटी सेक्टर आहे. मुलांनी अभ्यास केला तर केला, नाही केला तर नाही केला, पण फी मात्र तेवढीच भरावी लागेल. त्याच्याशिवाय तुम्हाला पेपरसुद्धा दिला जात नाही. प्रायव्हेट शाळेत वर्गाच्या बाहेर उभं करायला जातं. तुम्हाला मार्कशीटसुद्धा दिल्या जात नाही. तुम्हाला निकालसुद्धा पूर्ण फी झाल्याशिवाय भेटत नाही. म्हणजे याचा अर्थ शिक्षण हे एक प्रकारचं व्यापारीकरण झालेलं आहे का? पालकांनी जरा मला एकदा सांगायचं बरं का, कारण शिक्षण सेवा ही समाजसेवा आहे. शिक्षण या क्षेत्राला आपण सेवेच्या क्षेत्रात टाकतो. मग फी भरल्याशिवाय जर रिझल्ट दिला जात नाही, फी भरल्याशिवाय जर पेपर दिला जात नाही, तर याला काय म्हणायचं? एकदा पालकांनी मला कमेंट करून सांगा, कारण हा प्रश्न माझ्या मनाला बराच वेळा लागलेला आहे बरं का पालकांना. एक प्रामाणिक शिक्षक या नात्याने माझा हा प्रश्न माझ्या मनाला लागलेला आहे. आज मी तुमच्या समोर हा प्रश्न करतो आहे. आणि मला एक सांगा, या मुलांच्या अभ्यासात गॅरंटी तुम्हाला कोण देतंय? फक्त पद्मने क्लास. 14 वर्षाच्या मुलाच्या सायकोलॉजिकल स्टडीनुसार अत्यंत गरिबीतून शिकल्याच्या नंतर, अनुभवाच्या नंतर त्या मुलाला लागतं काय, त्याच्या मनात काय चालू आहे, गॅरंटी एकच मेव क्लास. विचारायचंच नाही कुणाला. फक्त मला ड्युरेशन लागतो, मला कालावधी लागतं, कारण त्या मुलाला घडवायचं असेल तर त्याचा पाया मजबूत करावा लागतो. जर मुलाचा पाया मजबूत केला नाही तर गॅरंटी कशी मिळणार? त्याचा पाया मजबूत केला ना, तुम्हाला मी 100% सांगतो, तुमच्या मुलाची टक्केवारी वाढेल आणि तुमच्या मुलाला इंटरेस्ट वाढेल, त्याची क्युरिओसिटी वाढेल. आणि गॅरंटी देऊन सांगतो पालकांना, तुमचा मुलगाची प्रगती 100% होणार. आता मी तुम्हाला एवढं सांगितलं, मग मी यासाठी काय प्रयत्न करणार? तर मी काय केलेलं आहे, या मुलांसाठी ऑनलाईन क्लास घेऊन आलेला आहे. हा ऑनलाईन क्लास असा आहे, बेसिक टू ॲडव्हान्स, एवढा खतरनाक क्लास आहे. फक्त 5 दिवस जॉईन करून बघा. किती दिवस बोललो मी पालकांना? फक्त 5 दिवस जॉईन करा. कसा करायचा आहे? या नंबरवर कॉल करायचा आहे आणि तुम्हाला मी तुमचा नंबर हा ग्रुपमध्ये सेव्ह करणार, तुम्हाला लिंक पाठवणार. 4 मे पासून हा क्लास चालू होणार आहे आणि तमाम महाराष्ट्रातील मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती मला करायची आहे, लाईफ चेंजिंग करायचं आहे. खेडेगावातल्या मुलांना मला शिकवायचं आहे, कारण मला खेडेगावामध्ये IAS IPS घडवायचे आहे. आणि मी पूर्ण गॅरंटी देऊन सांगतो, जर त्यांचा पायाभूत शिक्षण जे गव्हर्नमेंटचं आहे, सर्व शिक्षा अभियान आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण, त्या अंतर्गत मी हा कोर्स डिझाईन केलेला आहे आणि 100% सांगतो, हा कोर्स तुमच्या मुलांनी केल्याच्या नंतर त्याच्यात चेंज झाल्याशिवाय होणार नाही आणि मी याची तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो. Thank you. Jai Hind.